तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मक्का पा किती मस्त झाली. तर आता त्याला युरिया टाकला होता आम्ही. तर आता थोडी मोठी मोठी झाली पा, कारण की त्याच्यात जास्त गवत झालं ना, तर तणनाशक मारलं तर आता पुरं गवत वाळून गेलं, म्हणजे गवतच नाही आता त्याच्यामध्ये, पुरं चेक झालं. कारण की त्याच्यामध्ये जास्त शेवंती येल होती, तर शेवंती ते पुरी वाळून गेली मग आता. तर आता पा इथं लावणे मला भेंड्या, तर पुढे घेऊन आले. तर आता भरपूर टाईम झाला, 3:30 वाजले तरी बी. तर आता इथे लावणं भेंड्या. तर नळी आतरली, त्याला काय झालं ना, थोडीशी जागा पडेल होती तिथं, तर म्हणलं चला घरच्या घरी, म्हणजे असं विकासाठी. 3:30 वाजले आता, येईन बहुतेक. तर हे पाही भेंड्याची पुडी पडेल, कारण की पहिले 1-2 वर्ष झाले आम्ही नाही का भेंड्या लावल्या होत्या, तर 2 पुड्या लावल्या, त्याच्यामधून मग काय झालं तर थोडंसं बी पडेल होतं, तर काही सांडून बी गेलं आणि काही जे राहायचं ते राहिले. आता थोडंसं खाय त्याच्यामध्ये, तर इका करता काही लावणं नाही आहे ते, कारण की घरच्या घरी खायला लावणं आहे. तर म्हणलं चला आता एवढं बी पडेल ते एवढं लावून देऊ. तर 2 पुड्या आणल्या होत्या त्या, तर एक राधिकाची आणलेली होती, तर ती लावली होती. तर ती भेंडी ना विका करता भरपूर भारी राहती. तर मी असं सांगते नुसते, कारण की आम्ही लावली होती तर पावसाळ्याच्या म्हणजे हिवाळ्यामध्ये लावल्या गेली ती. आता बी हिवाळा अशी तसं काही नाही. तर तेव्हा लावली होती आम्ही, तर एका करता लावली होती, पण मग एवढी काही भारी आली नव्हती, तर थोडीफार शिकली होती आम्ही न, आणि बाकीची तशीच राहिली होती मग. तर आता पा तर लावली होती, त्याला एवढा भाव पण भेटला नव्हता, लावून सनी काही फायदा नव्हता झाला. तर काही बकऱ्या घालून द्याल त्या, असं तसं केलं. तर मग तर 2 वर्ष झाली त्या गोष्टीला, आता काही लावलं नाही आम्ही भेंड्या. तर आता बरा भाव आहे, पण मग आम्ही काही लावेल नाही आहे. तर आता एवढी पुडी पडेल पा भेंडीची. तर म्हणलं आता काय ना, तर एका करता तर लावणे नाही, पण मग खाया करता लावणे, त्या थोडंसं किती वावर पडेल आहे. तर म्हणलं चला आता तसं बी पडेल ते, तर मग त्याच्यामध्ये नाही काही तर भेंड्या तरी लावू म्हणलं. तर आता थोडंसं वावर पडेल, तर खायला काम आहे, तर घरच्या घरी आपण विकत बी आणल्या तर मग काय होतं, ते जास्त दिवस काही राहत नाही, खराब होऊन जाते, असं राहत असतं. तर म्हणलं चला आता लावून देऊ पुढे. तर आता इथे पण नळी आथरली आली इकडून सनी, तर मक्काच्या खेटून लावणे ती.